हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण काही किचन टिप्स बघणार आहोत जे आपल्याला रोजच्या किचनमधल्या कामामध्ये खूप उपयुक्त अशा ठरणार आहेत. त्यामुळे आजचा व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण बघा, आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. पहिली टिप इथे बघत आहोत. पहिल्या टिपमध्ये तुम्हाला दिसत आहे की आपण आपला जो गॅस असतो तो दररोज धुवत असतो. धुताना त्यामध्ये जो बर्नर असतो त्यावर पाणी जातं किंवा त्याच्या आत पाणी जातं, त्यामुळे आपला जो बर्नर आहे तो खराब होण्याची शक्यता असते. गॅस धुण्याआधी आपल्याला अशा प्रकारे मोठ्या वाट्या ज्या बर्नरला एकदम परफेक्ट फिट बसतील अशा आपल्याला बर्नरवर ठेवायच्या आहेत. त्यानंतर मग गॅसवर व्यवस्थित पाणी टाकून आपल्याला गॅस जो आहे तो आपण ज्या पण लिक्विडने धुवत असू, घासत असू, त्याने आपण घासून आणि नंतर पाण्याने धुवायचं आहे. असं केल्याने आपला बर्नर जो आहे त्यामध्ये पाणी जात नाही आणि बर्नर खराब पण होत नाही. त्यामुळे बऱ्याचदा गॅस धुताना आपण यावर काही झाकण न ठेवल्याने बर्नर जे आहेत ते आतून गंजू लागतात. ॲल्युमिनियमचे असल्यामुळे ते पटकन गंजतात. तर इथे तुम्ही बघू शकताय बर्नरमध्ये वाटी ठेवल्याने अजिबात पाणी गेलेलं नाही आहे. त्यामुळे गॅस धुताना ही टीप नक्की फॉलो करा. पुढच्या टिपमध्ये आपण बघणार आहोत, स्वयंपाकघरात कामं करताना बऱ्याचदा आपल्याला गोष्टींची गरज पडत असते, जे की आपण आपल्या स्टीलच्या डब्यांमध्ये, काचेच्या डब्यांमध्ये किंवा ॲल्युमिनियमच्या डब्यांमध्ये सामान ठेवत असतो आणि हे सामान आपल्याला दररोजच्या स्वयंपाकामध्ये गरजेचं असतं. त्यामुळे कित्येक वेळा दिवसातनं आपल्याला ह्या डब्यांना हात लावावा लागतो. त्यामुळे रोजचे डबे हाताळून हाताळून हे डबे जे आहेत हे खराब व्हायला लागतात, आपले तेलकट हात यायला लागतात आणि हे डबे जे आहेत हे चिकट होतात. बरं, इतर भांड्यांप्रमाणे रोजचे रोज आपण हे घासू शकत नाही, त्यामुळे काम झाल्या झाल्या लगेच आपण हे जे डबे आहेत हे चांगल्या स्वच्छ किचन नॅपकिनने पुसायचे आहेत. फक्त अशा प्रकारे जरी आपण पुसून हे डबे जागच्या जागेवर ठेवले काम झाल्यानंतर तर ते अगदी स्वच्छ राहतात. आपले पडलेले हाताचे डाग आहेत ते पण ह्या पुसण्यामुळे निघून जातात. त्यामुळे कित्येक दिवस आपले किचनमधले जे डबे आहेत ते स्वच्छ पण राहतात. त्यामुळे ह्या टिप फॉलो करा आणि आपल्या किचनमधले डबे जे आहेत ते कायम स्वच्छ ठेवा. तर आता वळालेलो आहोत पुढच्या टिपकडे. आपल्याकडे अशा प्रकारचे ॲल्युमिनियमचे कुकर असतात जे की लहान मोठे असतात. आपल्याला त्यांचा रोज स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक बनवण्यासाठी उपयोग करावा लागतो. हे कुकर वापरून वापरून आतून काळे होतात आणि आतून काळ्या झाल्यानंतर हे हाताने स्वच्छ करायला गेलं तर ते निघत नाही. त्यामुळे आपण ज्यावेळेस कुकर वापरतो त्यावेळेस पाणी टाकून ह्यामध्ये अशा प्रकारे वापरलेल्या लिंबाच्या ज्या फोडी असतात त्या इथे टाकायच्या आहेत. जरी त्या सुकलेल्या असल्या तरी त्या चालणार आहेत, पण आपल्याला अशा प्रकारे कुकर ज्यावेळेस वापरणार असू त्यावेळेस पाण्यामध्ये ह्या लिंबाच्या फोडी टाकून द्यायच्या आहे आणि त्यानंतर हा कुकर वापरायचा आहे. असं आपण दररोज केलं तर आपला जो आतून काळा होणारा कुकर आहे तो काळा होणं बंद होईल आणि जर काळा झालेला असेल तर तो हळूहळू स्वच्छ व्हायला लागेल. किचन घरामध्ये इतर गोष्टीप्रमाणेच आपल्याला जास्त गरज पडते ते एका डब्याची, ती म्हणजे मसाल्याचा डबा. मसाल्याचा डबा स्टीलचा असू दे किंवा प्लास्टिकचा असू दे, व्यवस्थित घासून ठेवलेला जरी असला तरी स्वयंपाक करताना त्याला आपले खराब हात लागतात. कितीतरी वेळेस उघड बंद करून याचे झाकण जे आहे ते चिकट होतं आणि त्यामुळे हा डबा लगेच खराब व्हायला लागतो. तर असं होऊ नये यासाठी डब्याचं झाकण अशा प्रकारे डब्याच्या खाली ठेवायचं आहे. जोपर्यंत आपला संपूर्ण स्वयंपाक होत नाही तोपर्यंत झाकण अशा प्रकारे ठेवलं म्हणजे आपला त्या डब्याला खराब हात लागत नाही आणि तो स्वच्छ राहतो. तर ह्या होत्या आजच्या काही महत्त्वाच्या किचन टिप्स, ज्या मी आशा करते तुम्हाला नक्की हेल्पफुल ठरतील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.